कनगरे दाम्पत्यांकडून गेल्या नऊ वर्षात चौतीस हजार रोपांची मोफत वाटप. भोकरदन तालुक्यातील दानापूर येथील निसर्गप्रेमी रमेश कनगरे व त्यांच्या पत्नी विमल कनगरे या दाम्पत्याकडून हयात आहे तोपर्यंत मोफत रोपे कायम वाटप सुरू ठेवणार असा निर्धार. जालना जिल्ह्यातील भोकरदन तालुक्यातील दानापूर येथे आज दिनांक तीन जून रोजी गट विकास अधिकारी भोकरदन यांच्या हस्ते या रोपे वाटप कार्यक्रमाचं उद्घाटन करण्यात आलं. यावेळी गावातील प्रतिष्ठित व्यक्ती तसेच ग्रामसेवक हे उपस्थित होते. तालुक्यातील दानापूर या गावातील रमेश कनगरे यांचा गेल्या नऊ वर्षापासून हा उपक्रम सुरू आहे. हे रोपे मोफत वाटप करीत आहे.